चला थांबा इथं.
आमचा अजून एक आमच्याकडे पॉईंट आलेला आहे.
चला मित्रांनो,
हे आमचे रस्ते, हे आमच्या रस्त्यांची अवस्था.
चला आता आहे ना उखडलेला रस्ता, दीड दोन वर्ष वर्षामध्ये उखडलेला रस्ता हा दाखवतो मी तुम्हाला. आणि रस्त्यात ब खड्ड्यात बसलोय, रस्त्यात नाही. तुम्ही म्हणशाल रस्त्यावर बसलाय, रस्त्यावर नाही बसलोय, खड्ड्यात बसलोय.
हा खड्डा आहे, नीट बघा.
येतंय का व्यवस्थित व्हिडिओ शूटिंग?
हम्म.
इकडून ये बरं तू, तो सगळा प्रकाश होऊ दे. या खड्ड्यामध्ये बसलोय आणि ना हा आता शोधायचा आहे मला. हा पंचायत समितीचा आहे, जिल्हा परिषदेचा आहे, राज्य शासनाचा आहे, केंद्र शासनाचा, कोणाचा रस्ता आहे? देवगाव गट, जुना देवगाव गट आहे, आता न नवीन तयार झालेला आता नांदूर गट. या संपूर्ण गटाची ना मला आता पोलखोलच करायची. क्वालिटी दाखवा रस्त्यांची. करोडो रुपये आमचे खर्च झालेत आणि मी बसलोय आता खड्ड्यांमध्ये, खड्ड्यांमध्ये. हे रस्ते नाही, हे खड्डे, खड्डे आणि भ्रष्टाचाराचे अड्डे. हे खड्डे म्हणजे भ्रष्टाचाराचे अड्डे. पुढे जाय थोडा, उभा राहतो आता. प्रश्न विचारतो ना त्यावेळेस तुमच्या नाकाला मिरच्या जमतात आणि आमच्या गुन्हे दाखल करू करतात आता तुम्ही, पण याची उत्तर कोण देणार आहे मला? आता सांगितलं जाईल हा रस्ता माझा नाही. गोष्ट न गोष्ट आहे ना खरडून काढली जाईल आणि प्रश्न विचारले जातील. प्रश्न विचारल्यानंतर आहे ना गुन्हे दाखल न करता व्यवस्थित उत्तरच देणं आहे. ग्रामपंचायतीने उत्तर देणं आहे, पंचायत समितीने उत्तर देणं आहे, जिल्हा परिषदेने उत्तर देणं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी उत्तर देणं आहे, पंतप्रधानांनी उत्तर देणं आहे. कारण तुम्ही आम्ही तुम्हाला निवडून दिलंय, कामासाठी निवडून दिलंय. हे सगळ्या गोष्टी बघून घ्या आणि उत्तर द्यायचे असेल तर द्या, नाही तर गुन्हे दाखल करा. तुमच्या हातात पॉवर आहे, सत्ता आहे. चला.
हम्म. मोबाईल कधी स्विच ऑफ झाला का रे? आठ आठ टक्के होता.
हम्म
झाला असेल का? तो राहिला असेल का?
झालाय ना.
हा ना. चला चाललोय आम्ही पुढं. अं, कुठून कुठं कुठपर्यंत चाललोय आपण?
नांदूरवरनं खेडले झुंगे, नांदूर मनमे नांदूर मधमेश्वरवरनं खेडले झुंगे हा आपला रस्ता आहे.
नांदूरवरून बर, नांदूर मधमेश्वर, खानगाव, खानगाव पासून नांदूरगाव.
ते ते खेडले झुंगे आणि हा आपला रस्त्यात खड्डे नाही, खड्ड्यात रस्ते आपल्याकडं.
हा ना, रस्ते नाही खड्डेचे ना.
हा खड्डे आहे आपल्याकडं, आपण खड्ड्यात रस्त्याने चाललोय आपण.
हम्म हम्म. पण आता तुला माहिती का?
चुकी आपली, चुकी आपली, आपण खड्ड्यांमधनं चाललोय.
नाही नाही हा नाही नाही ऐक ना, ऐक ना, हा रस्ता कोणाचा आहे? जिल्हा परिषदेचा, पंचायत समिती का कुठला राज्य शासनाचा का केंद्र शासनाचा, कोणाचा रस्ता आहे हा?
जबाबदारी कोणाची?
आ?
जबाबदारी कोणाची?
नाही, मी ते तुला विचारतोय, तू सामान्य नागरिक आहे, एक यु- युवक आहे, तर तुला माहिती का? तुला बोर्ड दिसला का इथं कोणाचा बोर्ड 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 लावलेला?
कोणाचाच नाही इथं.
आ? किती रकमेचं काम आहे, कोणाचं काम आहे, कोणी केलेलं आहे, दिसतंय का?
जिल्हा परिषदचा पाहिजे ना. यांच्यात जर एवढी हिंमत असती तिने बोर्ड लावले असते ना. यांना यांच्या कामावर विश्वास असता बोर्ड लावले असते यांनी. यांना यांच्या कामावर विश्वासच नाही तर बोर्ड कस का लावणार आहे?
कामावर जर विश्वास, कामावर विश्वास नाहीये.
यांना स्वतःच्या कामावर विश्वासच नाहीये,
तरुण पिढी म्हणते कामावर विश्वास नाहीये, त्याच्यामुळे बोर्ड लावू शकत नाही. घ्या प्रतिक्रिया घ्या, लाख मोलाची प्रतिक्रिया आहे.
लावूच शकत नाही. यांच्या कामावर जर यांना स्वतःला विश्वास असता यांनी बोर्ड लावले असते, बाबा हे काम माझं आहे आणि मला माझ्या कामावर विश्वास आहे, हे काम खराब होणार नाही.
बरोबर बरोबर. हम्म.
आता हे खड्डे, हे खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे ओळखून तुम्ही स्वतः येऊन ओळखून दाखवा आम्हाला.
खरी गोष्ट आहे. पण निलेश दादा, नाही नाही निलेश दादा
या गोष्टीचा पुरावा तुम्ही आम्हाला द्या, या गोष्टीचा पुरावा तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुमच्या साईडने उभे आहे ना.
ऐक ना, विषय काय होतो, ऐक ना, विषय काय होतो, ज्यावेळेस प्रश्न विचारले जातील ना रे, त्यावेळेस गुन्हे दाखल होता, अशा वेळेस काय करायचं?
तुम्हाला तुमच्या कामावर विश्वास नाही ना, हे काय करता? तोंड दाबायचे काम करता. याला म्हणजे तोंड दाबणे.
हा ना.
सगळ्यात सोपा पर्याय राहतो तोंड दाबणे.
हा
आपल्या विरोधात जर बोलत असेल तर आपल्या पावरने त्याचं तोंड बंद करणे आणि आपली सत्ता मोकळी करणे, याला हे बोल.
हा हा हा. पण तू जर गेला पोलीस स्टेशनला तर तूही कंप्लेंट घेतील का?
कस काय घेतील? मी सामान्य नागरिक आहे ना, माझी घेणार नाही.
हा हा हा.
यांच्याकडे पावर, यांची कंप्लेंट लगेच घेतील.
हम्म.
सामान्य नागरिकाला कोणीच विचारत नाही.
ज्याचा वशिला,
ज्याच्याकडे पावर, ज्याचा वशिला, ज्याचा का पैसा, तो मोठा
ज्या ज्याचा वशिला त्याचा बैल वेशिला असे म्हणे.
वेशीला. हा, आणि आपले दावणीला, आपले बैल दावणीला.
हा. हम्म. हा, हे हे रस्ते दाखवून देतो आणि रस्ते कमी खड्डे जास्त, हे सगळं दाखवून दे.
रस्ते चालूच आहे, लाईव्ह चालूच आहे. हे रस्ते नाहीच आहे, हे खड्डे. आपण खड्ड्यातून जातो, आपण रस्त्याने जातच नाही, आपण जातो खड्ड्यातून.
हम्म. बर. हम्म.
तर आमच्यासारखे आम्हाला तर डेली अपडाऊन करायचं नाशिकला, आम्ही कुठून जायचं?
हम्म. खड्ड्यातून.
खड्ड्यातून.
हा.
आमच्या गाड्या फुकट येतात, आमचा खर्च आमचा खर्च फुकट येतो.
खर्च किती झाला, रस्ता कधी झाला?
आणि यांच्या सगळ्या गोष्टीला जी एस टी लावा, शेतकऱ्याला जी एस टी लावा, प्रत्येक गोष्टीला आपल्या गरीबाकडं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या रस्त्यांचं काय मग? हे रस्ते कोण करणार?
याचं काम तर आम्ही करू शकत नाही ना.
नाही नाही, आपल्या पैशातून झालंय नाही काम.
हे सगळं काम आपल्याच पैशातलं आहे.
हा
यांनी कोणत्या खिशातले पैसे लावले?
हा
यांनी फक्त पदा घेतले, पदांचा फायदा घेतला, दुसरं काय केलं यांनी?
हा बर, काहीच नाही केलं.
या पदांचा फायदा यांना आहे, आपल्याला काय?
हम्म
आपण जातोय खड्ड्यामधून, जा या, तुमचं शरीर खराब करा, गाड्या खराब करा, प्रत्येक गोष्टीत नुकसान आहे.
बर. हा हा हा
कोणता फायदा आहे या गोष्टीत मला सांगा तुम्ही.
नाही, पण विकास पुरुष म्हणून मिरवता नाही. आम्ही विकास करतो, आम्ही विकास करतो.
काय विकास केला यांनी? काय विकास केला? हा विकास आहे का?
पायलट गट, पायलट प्रोजेक्ट आहे, पायलट प्रोजेक्ट.
हा पायलट प्रोजेक्ट आहे खड्ड्यांतला.
हा हा
विमान उडवा ना म्हणा इथून, त्याला पायलट प्रोजेक्ट म्हणता येईल.
हम्म
या रस्त्याचा कोणता पायलट प्रोजेक्ट यांचा वाला?
बरोबर. हा
जर इथून विमान उडत असेल, आम्हाला काही अडचण असेल तर पायलट प्रोजेक्ट आम्ही मान्य करतो.
हम्म बरोबर
या खड्ड्यांमधून एका जर उडाला ना, जीवनातून उडून जाईल.
बरोबर
मग याला कोणता पायलट प्रोजेक्ट म्हणणार आहे आपण?
बरोबर. खेडले झुंगे राहिलं पाच किलोमीटर आधी इथून. आपण चाललोय वायू वेगाने.
मग हा
लाईव्ह चालू आहे ना रे? चालू राहू दे. किती जण पाहू राहिले?
आपले आठ या रस्त्यांची अवस्था,
दुरावस्था
यांना पाहिजे मतदान.
करू राहिला ते राहू दे, जसं आहे तसं.
फ्लॅश लावेल ना एका मोबाईलचा.
हा,
यांना पाहिजे मतदान.
राम कृष्ण हरी वासुदेवाय पांडुरंगा. अंधारामध्ये करावं लागतंय काम.
या रस्त्यात या मतदान आमचं आलं तुम्ही
<laughs> मतदान पाहिजे का?
देऊ ना आम्ही आता या रस्त्यांचं मतदान देतो ना.
हा
खड्डे मोजून मतदान देऊ आपण यांना आता.
हा. लाचार झालेली जनता, लाचार झालेली पब्लिक, पब्लिकनी पाहून घ्यावं आपण कोणाला निवडून देतो ना, आपण काय करतोय.
या सर्व रस्ता शंभर मीटर नीट आहे फक्त, शंभर मीटर पण भरणार नाही पूर्ण मोजलं तर.
हा हा झाले खड्डे सुरू.
घ्या परत खड्ड्यांना तुम्हाला सुरुवात करतो बा.
हा किती किलोमीटर असेल एवढा रस्ता? आपण नांदूर पासून आता सारोळे थडीकडे चाललोय.
एक किलोमीटर जर पूर्ण नीट भरला ना तर लय झालं, एक किलोमीटर पण भरणार नाही
हा हा ना.
नीट रस्ता. यांच्या रस्त्याची क्वालिटी.